नमस्कार, आपण पाहत आहात रयत संवाद न्यूज चॅनल. भारतीय बौद्ध महासभा सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने बुद्धगया मुक्तीसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन. भारतीय बौद्ध महासभा सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने बौद्धांचे पवित्र ठिकाण बुद्धगया हे पूर्णपणे मुक्त करून बौद्धांच्या हाती सोपविण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. याबाबतचे निवेदन सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना देण्यात आले. बौद्ध धर्मीयांचे पवित्र स्थळ महाबोधी बुद्धगया बौद्ध धम्मी यांच्या हाती सोपवावी यासाठी देशभरातून आंदोलन करण्यात येत आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने बुद्धगया बुद्धविहाराच्या मुक्तीसाठी निवेदन देण्यात आले. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना भारतीय बौद्ध महासभेकडून निवेदन देण्यात आले. यावेळी सोलापूर जिल्हाध्यक्ष मेजर कमलाकर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी भंते सारीपुत्त, जिल्हाध्यक्ष कमलाकर कांबळे, जिल्हा कोषाध्यक्ष रवींद्र कांबळे, उपासिका वैशाली उबाळे, ॲडव्होकेट सुरेखा कांबळे, कस्तुरा कांबळे, द्रौपदी शिवशरण, प्रशांत रेठरे, श्रीकांत गजघाटे, प्रकाश घटकांबळे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बिहार राज्य सरकारचा बौद्ध बांधवांनी निषेध व्यक्त केला.
आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आज आम्ही इथे कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलो आहे. भारतीय बौद्ध महासभेतर्फे जे बिहार प्रशासनाने बौद्ध गया इथे बौद्ध भिक्षूंनी जे उपोषण केलेलं आहे त्या उपोषणाबद्दल आम्ही शासनाला निवेदन देतोय की जे हे उपोषण चालू आहे ते बौद्ध गया ह्या विहारामध्ये हिंदू धर्माच्या लोकांनी जे आक्रमण केले हे हिंदू धर्माचे प्रचारक आहेत आणि प्रसारक आहेत. या धार्मिक लोकांनी बुद्ध विहारामध्ये येण्याचं कारणच नाही आणि त्यांच्या देवी देवतांना तिथं प्रस्थापित करण्याचं कारण नाही, पण शासनाने इकडं पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे आणि हे जे काही शासनाकडून दुर्लक्ष होत आहे त्याचं शासनाला मी निक्षून आवाहन करते की हा जो प्रकार चालला आहे तो आता बौद्ध उपासक आणि उपासक भिक्षू लोक आम्ही अजिबात सहन करणार नाही आहे आणि शासनाने खडबडून जागं व्हावं की हे असंवैधानिक जे कार्य चालू आहे ते ताबडतोब त्यांनी थांबवावं आणि जे काही बौद्ध भिक्षूंना तुम्ही रात्रीतून अटक केलेली आहे आणि त्यांना कुठं नेलं आहे, काय केलं त्यांच्याबद्दल सगळ्यांचा आम्हाला पाठपुरावा पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांना सोडावं, नाहीतर आम्ही आमच्या संघटनेमार्फत बौद्ध जनतेच्या मार्फत तीव्र आंदोलन छेडू आणि ह्या होणाऱ्या आंदोलनाला किंवा होणाऱ्या परिणामाला संपूर्णतः भारत सरकार आणि भारत प्रशासन आणि व्यवस्थापन, पोलीस प्रशासन असेल, हे सगळे जबाबदार असतील. अशा संघटनेच्या वतीने आणि सोलापूर भारत सरकार सुजाण नागरिकाच्या वतीने मी शासनाला जाहीर आवाहन करते की लवकरात लवकर हा प्रकार थांबवावा, नाहीतर भारतीय जनता संविधान प्रेमी या आंदोलनाला कुठ कुठंपर्यंत नेतील याला सर्वस्व शासन जबाबदार आहे.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे जगन्मान्य जगद्गुरू तथागत भगवान बुद्ध, राष्ट्रघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचारांना, विचारांना, प्रतिमांना त्रिवार पंचांग प्रणाम. आज आम्ही बघत आहोत बौद्धगया येथे दिनांक बारा फेब्रुवारीपासून भिक्खू संघाने हे विहार बौद्धांच्या ताब्यात यावं यासाठी उपोषण सुरू केलेलं आहे. आपण बघतोय भारतीय बौद्ध समा संविधानाच्या कायद्याअंतर्गत ज्या त्या धर्माचं मंदिर ज्या त्या बौद्ध म्हणजे धम्मगुरूच्या ताब्यात असावं. शिखांचं असेल तर तिथं शीख गुरु आहेत, मुस्लिमांचं आहे तर त्यांचे ते आहेत, चर्च त्यांच्या ताब्यात आहे. असे जेवढे जेवढे धम्म आहेत त्यांचे त्या धर्माचे त्यांचे त्यांचे आधिपत्याखाली आहे. परंतु एकमेव हे बिहार सरकारने जो टेम्पल कायदा केलेला आहे एकोणीसशे एकोणपन्नासला आणि त्यानुसार या महाबोधी विहार जे जागतिक श्रद्धेचं स्थान आहे यामध्ये ढवळाढवळ केलेली आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी त्या विहाराच्या संदर्भातला जो एकोणीसशे एकोणपन्नासला कायदा केलेला आहे तर तो बदलावा, निरस्त करावा यासाठी बौद्ध भिक्खूने बौद्धगया येथे उपोषण चालू केलेलं आहे. आणि त्या दृष्टीने या प्र बिहार प्रशासनाने यात लक्ष घालून योग्य तो न्याय द्या देण्याचा म्हणजे प्रयत्न केला पाहिजे. त्याबरोबरच भारत सरकारने सुद्धा यामध्ये लक्ष घालून योग्य तो न्याय या बौद्ध भिक्खूंना द्यावा. याबरोबरच काल रात्री म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी संध्याकाळी रात्री या बिहार सरकारच्या पोलीस प्रशासनाने या भिक्खूंना म्हणजे रात अपरात्री एक वाजता उचलून नेऊन बंदी बनवलेला आहेत. ते आता कुठे आहेत, काय आहेत, त्यांचा काही तपास लागत नाही. तेव्हा सर्व बौद्ध बांधवांनी या लढ्यासाठी पुन्हा एकदा बौद्धगयेकडे कूच करावी आणि या बिहार प्रशासनाला योग्य तऱ्हेने जाग आणावी असं ब सोलापूर भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने आपल्या सर्वांना मी आवाहन करत आहे.
त्यांची बी घ्या संकटच.